तुम्ही काय तरी मला भाऊ नाही बोलणार भाऊ ऐका ना भाऊ शब्द ऐकाय ना भाऊ हॅलो हॅलो धनगीकर साहेब बोलतो का सर हो साहेब मी छत्रपती संभाजीनगर मधून रमेश पाटील बोलतो सामाजिक कार्यकर्ता तुम्हाला विनंती आहे काय बोलू बिलू नका मला भाऊ ऐका ना भाऊ ऐक ना भाऊ प्लीज तुम्ही काय तरी मला नाही नाही बोलणार भाऊ ऐक ना भाऊ शब्द आहे माझा वर्ष वाट बघतो तुमच्या मला भाऊ भाऊ ऐका ना भाऊ तुम्ही जे बोलू नका तुम्ही नाही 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 बिलकुल तुम्ही जे काम करताय कार्यकर्ता मला तुम्ही नाही ऐक ना भाऊ तुम्ही जे काम करताय ना ऐका ना तुम्ही बोलता बोलता माझे नाही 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 तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे एवढं मला कळतं काय माझी विनंती मला गरीबाला काय बोल प्लीज काय बोलणार भाऊ प्लीज बरं काय भाऊ माझा भाऊ विषय असा आहे बरं का विषय असा आहे की बघा ठीक आहे बघा आज तुमची जात मला माहित नाही माझी जात माहित नाही चंद्रकांत पाटील स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही तो व्यक्ती काय पुण्याला वाचव मला सांगा बरं हॅलो नाही तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ शंभर टक्के अरे यार भाऊ आहे का नाही मी म्हणत होता बाबाचा मला का अजून फोन येत नाही का येत नाही पण आलाच अरे बाबा ऐका अभिनंदन बरं का तुमचं no, आणि ऐका माझे मोळ पण दुश्मनी कोणीच नाही पण हे काम यांनी चंद्रकांत दादा करायला पाहिजे एवढं मला माहिती बरं बरं जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकते तो महाराष्ट्रासाठी काय करलो दारंगवाडी जातीसाठी लढतात समाजसाठी लढतात तुम्ही पुणेकर म्हणून आणि आता काय सांगू तुम्हाला तुमच्या तुमच्यामध्ये माझा फार जीव बर का आय लव्ह यू भाऊ म्हणून मोठे थँक्यू थँक्यू तुमचा नंबर आहे का का फीड करू भाऊ मी अरे फीड काय का फोन बघा चुकीचं केलं तर बोलू चुकीचं मी मी पहिलं दिवसापासनं ठरलं बाबाचा फोन आला तर आपल्या त्याची माहिती भाऊ नाही किती घाबरत तुम्हाला मी नाही नाही घाबरायचा विषय नाही दादा बघा तुमचं जे कर्तव्य चांगलं आहे बरं का मला बार माहित नाही घोटाळा झाडा असं नाही पण काम कोणाचं त्या प्रकारे बघा याचं काम आहे ना चंद्रकांत पाटला तिथून इथून आले इथून आता इथं बेस्ट सपोर्ट कोणत्याही पालकमंत्र्याचं शिवाय हे काम करू शकत नाही कोणत्या गोष्टी मी तुमच्या सारखी फिल्म बघतो असतो हा बाबा माझ्या अंगावर कधी फोन पण मला समजून घ्या आणि टाकू नका एवढं टाकलं शंभर टक्के टाकणार आहे का तेच म्हणतो मला फक्त परत आहे की चंद्र पाटलाचं काम आहे कधी करायचं नाही तुम्ही आपण एक मी बाबा तुम्ही छोटा माणूस आहे भाऊ काय बोललो मी माझ्याकडे काही मी पण छोटा आहे पण माझं एक म्हणणे हे काम चंद्रकांत पाटल बरं विषय भाऊ आहे का नाही जेवरी म्हणून बरं का संभाजीनगर त्यांचं असं म्हणणं आहे की अगर मोर साहेबांना जागा लागत असेल तर संभाजीनगर मध्ये देऊ फक्त तेवढं मंदिर सोडून घ्या म्हणणं आहे त्यांचं ते देत आहे बरं जेन्स जेन लोक श्रीमंत आमच्या संभाजीनगरचे ते मोहळ साहेबांना इथे जागा देते चाळीस पन्नास एकर काय लागत असेल तर ते त्यांना म्हणजे याच्यावर लोन काढून घ्या फक्त ते पुण्याचं तेवढं मंदिर वगैरे ती जागेत सोडून गेलं भेटू बघू एकदा चार शंभर टक्के शंभर टक्के आणि तुमचं काम एकदम प्रचंड आहे फोन यायची अपेक्षा होती परमिशन तुमचा फोन आला फक्त मला कुठं घेऊ नका म्हणून मोठा मोठा भाऊ म्हणून आयलो म्हणून तुम्हाला मी ते या तुम्ही ओके ओके